नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील सांगली मिरज रस्ता ते सिनर्जी हॉस्पिटल, हनुमान मंदिर ते ST workshop ते कारंजा ते चिमणी या रस्त्याचे सुधारणा करणे या विकास कामाचा उद्घाटन सोहळा महाराष्ट्र राज्याचे विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. यावेळी खासदार विशालदादा पाटील, आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, आमदार विश्वजित कदम, सिनर्जी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर रवींद्र आरळी, सांगली महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता, भारतीय प्रशासन सेवा अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, जनसुराज्य शक्ती पक्षाचे महादेव अण्णा कुरणे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या घरी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी भेट दिली. माजी नगराध्यक्ष बाळासाहेब कदम यांनी राहुल नार्वेकर यांना जगविख्यात तंतुवाद्य सतार प्रतिकृती भेट देऊन त्यांचा सन्मान केला. सांगली जिल्ह्याच्या विकासासाठी समितदादा कदम यांच्यासह लोकप्रतिनिधींनी मोलाची कामगिरी केल्याने त्यांचं कौतुक राहुल नार्वेकर यांनी केलं. सांगली जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रासाठी पायाभूत सुविधांबाबत कौतुक करून आगामी काळात सांगली हे मेडिकल हब म्हणून महत्त्वाची भूमिका बजावू शकेल असं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं.
आज सांगलीत येऊन सांगली शहरामधील विविध विकास कामांची पाहणी करून, काही कामांचे उद्घाटन करून मला अत्यंत समाधान वाटतं की इकडचे स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार या सगळ्यांनी इकडे अत्यंत मोलाची कामगिरी करून जनसेवा केलेली आहे. आणि इकडे ज्या प्रकारचं मेडिकल इन्फ्रास्ट्रक्चर दिसून येतं ते फारच कमी ग्रामीण किंवा सेमी ग्रामीण एरियाजमध्ये दिसून येतं. तसं त्यामुळे हा पुढच्या काळात सांगली हा मेडिकल हब होण्याच्या दृष्टीने पण महत्त्वाची भूमिका बजावू शकेल असं माझं मत आहे. आणि समस्त सांगलीकरांना आणि इकडच्या लोकप्रतिनिधींना मनापासून शुभेच्छा देतो. असंच विकास काम त्यांनी सतत कायम ठेवावं.